काय, कोणती भाजी काढते आज?
आज आहे ना मेथीची भाजी काढायची आहे आणि नाशिकच्या आत्याला पाठवायची आहे.
हम्म.
हे बघ, नाशिकच्या आत्याला सांगायचं आहे. हे बघ, आत्याला सांग का हे बटाट्याचं झाड आहे, हे बटाट्याचं झाड आहे, हे भेंडीचं झाड आहे.
हम्म.
हे बघ, हे लसूण आहे, त्याला दाखव, इकून दिसत नाही ते. हे बघ, हे लसूण लावलेलं आहे. ही मिरची आहे, ही methi आहे, ही मिरची, ती methi. हे बघ, हे ती पाठीमागे दाखव, पाठीमागे पाठीमागे हे मिरचीचे झाडं एवढाले झालेत.
हम्म.
हे भेंड्याचे झाडं आहे, हे पूर्ण भेंड्या आहे.
हम्म.
आणि हे बघ, हे टमाट्याचं झाड आहे. हे बघ, हा हे बघ ना, टमाटे दाखव ना त्याला.
टमाटे आले का? दाखव आत्याला.
हा हा, हे बघा हो, टमाटे, कच्चे टमाटे.
आत्याला, आत्याने कधी
हा, चटणी करते आता या कच्च्या टमाट्याची. हे बघा, हे बटाट्याचं झाड आहे. आणि हे बघ आता इकडं या साईडला, हे बघ इकडे ही methi आहे. आज ही methi काढायची आहे. हे बघ,
कोणती? थांब थांब, दाखवतो मला आत्याला. हम्म.
ही बघा, ही methi आहे ना, आता ही methi काढते. हे बघा, फरसबीला शेंगा आल्या.
थांबा.
हा, हे बघा, फरसबीला शेंगा लागल्या.
कुठे शेंगा?
ही काय, हा, याच्या खाली पण आहे.
शेंग हां.
आणि हे बघा, हे कांद्याचे पात आहे. आता कांद्याची पात 2-3 दिवसानं काढील. आता हे बघा, methi उपटून घेते आणि मेथीची भाजी करते संध्याकाळच्याला. त्याच्यासाठीच कालच पाणी घालून ठेवलंय. आणि पातळ भाजी होईल एवढी बरोबर भाजी होणार. हे बघा, मेथीच्या भाजीमध्ये बी कांद्याची पात लावेल. हे ही आता उपटली मेथीची भाजी. आता थांबा, अजून इकडची उपटायची आहे ना. त्याला सकाळीच सांगितलं, म्हणले मेथीची भाजी करायची आहे. हे बघा, लय कवळी कवळी भाजी आहे बरं का, मस्त नाशिकून आणल्यासारखी. हे बघा ही भाजी. दादा दुसरी प्लेट आणायला लागेल वाटतं.
काढ ना, ठेव ना, याच्यातच जाईल.
बरं, अजून एक जागा आहे.
मिरचीचं झाड बघ केवढं झालंय दोन. याच्यात पण मिरच्या आहे अजून. हे बघ, याच्यात पण मिरच्या आहे. आत्याला आपल्याला वेळ आहे असं. आता ते आळूचे पानं लावले ना, माझा लई जीव थोडा थोडा होतं ग तुला द्यायसाठी, पण आता इथं बी नाही ना. हे बघा, एवढी निघाली बघा मेथीची भाजी. एक जुडी झाली का नाही? एक जुडी झाली म्हणजे एक कालवण झालं.
काय नाशिकच्या आत्यासाठी.
हा, नाशिकच्या आत्यासाठी. त्यांना सकाळीच सांगितलं का आज खरी खरी मेथीची भाजी उपटायची आहे, त्याची पातळ भाजी करायची आहे आणि 2-3 कुंड्यांमध्ये आहे. आणि अजून दुसरी लावली पण ती जरा छोटी छोटी आहे. 5-7 दिवस झाले, 7-8 दिवस का एक वेळेची भाजी निघती. आणि आता कांद्याची बी निघाल 2-3 दिवसानं. कांदे चांगले झाले एकदम. कांद्याची पात चांगली मूठभर निघती. शेंगदाणे लावून पातळ भाजी केली का होऊन जातं मग ते पण.
तिखट करा जरा आज भाजी.
हा, झणझणीत करायची चटपटीत आणि बाजरीच्या भाकरी करते ना.
ओपन कर.
हा, चला बाय.